पाठवलेली आहे. त्यामुळे आकाशला आता ती नोटीस वाचून धक्काच बसतो. तर भूमीसुद्धा अबोलीला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तू आमचं असं आमच्या विरोधात अशी खोटी तक्रार नाही दाखल करू शकत. तू कायदेशीररित्या क्षितिजाला आमच्यापासून हिसकावून घेतलंस आणि आता आम्हाला कोर्टाची पायरी चढायला लावत आहेस का? तू माघार घेणार आहेस की नाही? त्यावर अबोली म्हणते की नाही, कारण तू तुझ्या क्षितिजाला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत असशीलच आणि पुढेही करत राहशील, त्यामुळे मला सेफ वाटत नाही आणि म्हणून मी आता कोर्टापर्यंत तुला आणणारच. त्यामुळे भूमीवर असे आरोप केलेले आहेत तिने की मला यांनी मेंटली हॅरेसमेंटसुद्धा केलं आहे आणि त्यामुळेच कोर्टात आता भूमीला हजर राहायला लागणार आहे. तर आकाश आणि भूमी दोघांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. तर अबोली आता गीतांजलीकडेच आलेली असते. गीतांजलीला ती सांगायला लागते की आज माझ्याकडे खूप मोठं असं कारण आहे तुमच्याकडे येण्याचं. मग गीतांजली म्हणते काही झालं आहे का? तेव्हा आता अबोली सांगायला लागते की काल भूमीने माझ्या कामवालीबरोबर डील केलं, म्हणजे तिला पैशांचं आमिष दाखवून तिच्या बाळाला भेटण्यासाठी प्रयत्न केले, म्हणजे माझ्या बाळासाठी ती असं करत आहे. तेव्हा माझ्या बाळाला इथे सुरक्षा नाही आहे असं ती सांगत असते. तेव्हा आता त्या कामवालीला बोलवलं जातं. मग ती कामवाली आता इथे लगेच ड्रामा करत रडायचं नाटक करते आणि म्हणते की हो मॅडम, अहो त्या भूमीने मला पैशांचं आमिष दाखवलं आणि म्हणूनच मी बाळाला तिला भेटण्यासाठी घेऊन आली होती, पण प्लीज मला कामावरून काढू नका हो, मी खूप गरीब आहे आणि तिने मला पैशांचं आमिष दाखवलं, त्यामुळे मी तयार झाली होती हे सगळं करायला, खरंच मला माफ करा प्लीज. मग आता त्या दोघी तिला म्हणतात की तुला भूमीने कशा प्रकारे सांगितलं तू तू आम्हाला सांग. तेव्हा ती खूपच घाबरत असते. तर अबोली तिला म्हणते की घाबरू नकोस, तुला भूमीने ज्या प्रकारे प्लॅन करायला सांगितला, आकाश जे काही बोलला, कशा प्रकारे तुमची भेट झाली, नंबर कसा मिळवला, सगळं आता तुला सांगावं लागणार आहे गीतांजली मॅडमला. त्या पण म्हणतात की हे बघा मावशी, तुम्ही घाबरू नका, आम्हाला फक्त जर तुम्ही खरं सांगितलं तर आम्ही तुम्हाला कामावरून पण काढणार नाही. मग ती कामवाली सांगायला लागते की त्यांनी मला रस्त्यामध्ये मी जात असताना मला आवाज दिला भूमी आणि आकाशने, आणि त्यानंतर मला ते असं बोलले की तुमचा नंबर आम्हाला द्या, आणि त्या भूमीने लगेच मला बळजबरीने तिच्या बांगड्या माझ्या हातामध्ये ठेवून दिल्या आणि म्हणाली की तुला पैशांची काहीच कमी पडणार नाही, तुला वाटेल तेवढे आम्ही पैसे देऊ, पण ह्या मुलीला आम्हाला भेटायला घेऊन यायचा. त्यानंतर व्हिडिओ कॉल करायला लावला होता, मग मी व्हिडिओ कॉल केला, मग भूमीने तिच्या बाळाला पाहिलं आणि त्यानंतर ते बोलले की आम्ही आता परत रोज तुला इथे घेऊन यावं लागेल आणि पैसे देणार आहोत असं सुद्धा बोलले होते. मग आता गीतांजली म्हणते की दिस is much more, म्हणजे हे काय चाललं आहे, भूमी खूप चुकत आहे आणि अबोलीसुद्धा आता भूमीची चुकी इथे दाखवून देते आणि त्यामुळेच तिला खूप राग आलेला असतो अबोलीला. ती म्हणत असते की गीतांजलीला की आता याच्यातून मला तुम्हीच मार्ग काढा की आपण काय करायचं आहे. मग गीतांजली म्हणते की काळजी करू नका, आता आपण कोर्टाला दाखवून द्यायचं की भूमीमुळे तुम्हाला खूप त्रास होतोय, तुम्हाला मेंटली हॅरेसमेंट करत आहे, हे सुद्धा आपण कोर्टाला दाखवू शकतो आणि त्यामुळेच अबोली तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही आहे, आता मी बरोबर करते असं म्हणून आता ती लगेच भूमीला कॉल करते. म्हणजे म्हणजे विचार करत असते की भूमीला कॉल करून बोलावं का, पण ती सध्या प्लॅन करते. ती म्हणते की एक काम कर ना अबोली, तुझ्या मोलकरीण बाईचा जो काही फोन आहे ना सेल फोन, तो माझ्याकडे ठेवून जा, मला बघायचं आहे की भूमीचा कॉल येतो की नाही ह्या नंबरवर. म्हणून आता तो फोन तिने ठेवून घेतलेला असतो. तर दुसरीकडे आता ही भूमी गायकवाड सरांकडे गेलेली असते, कारण जे काही तिला नोटीस आलेली असते त्या नोटीसबद्दल तिला गायकवाड सरांना अलर्ट करायचं असतं की आता पुढे आपल्याला नक्कीच काहीतरी धागेदोरे मिळवायचे असतील तर त्या नर्सशीच कॉन्टॅक्ट करावा लागेल, कारण ती नर्स आणि नर्सची जी काही टोळी आहे त्यातला एक जरी माणूस आपल्याला सापडला तरीसुद्धा क्षितिजाचं जे काही प्रकरण आहे ते फुटेजसुद्धा आपल्याला मिळू शकतं, असं भूमी गायकवाडांना सांगत असते. तर आता पुढे भूमीला नेमकं आता क्षितिजाची आठवण येत असते, म्हणून आता ती त्या कामवालीच्या फोनवर फोन करायला जाते. आता फोन केल्याबरोबर तो फोन आता नेमकाच गीतांजलीने उचललेला असतो. भूमी म्हणते की हॅलो मावशी, असं म्हटल्याबरोबर गीतांजली म्हणते की हॅलो. तर मग आता आवाजावरून भूमीच्या लक्षात येतं की ह्या मावशी नाही आहेत, दुसरंच कोणीतरी बोलते. भूमी म्हणते की तुम्ही कोण बोलत आहात? गीतांजली म्हणते की मी ॲडव्होकेट गीतांजली. तेव्हा भूमीला धक्काच बसतो. ती म्हणते की अच्छा, म्हणजे मी कोणाला फोन लावला? आता ती कन्फ्यूज होते. तर गीतांजली म्हणते की तुम्ही फोन तर बरोबर लावला होता, पण हा फोन ना मी घेतला आहे, तर आम्हाला असं इन्क्वायरी करायला इथे मी त्यांना बोलवलं होतं आणि फोन ठेवून घेतला, कारण मला याची खात्री करायची होती की कोण कोणाला फोन करते, कोण काय प्लॅन करते. तेव्हा आता ती गीतांजली लगेच म्हणते की भूमी, अगं काय चाललंय काय तुझं? तू त्या कामवालीला हाताशी धरलंय का? अबोलीच्या कामवालीबरोबर तू डील केलंयस पैशांचं? गरीब आहे म्हणून पैशांची लालूच दाखवलीस तिला, आमिष दाखवलंस, तुला काही वाटत नाही का? तुला आता कोर्टामध्ये यावंच लागणार आहे भूमी, समजलं ना? भूमीला खूप राग येतो आणि धक्का पण बसतो की हे काय, आज ही पण गोष्ट माझ्या हातातून निसटली, कारण आपल्या मुलीला आता भेटताच येणार नाही, त्यामुळे ती पूर्णपणे हँग होऊन जाते. तर दुसरीकडे आता गायकवाड आणि त्यांची टीम ही त्या नर्स आणि नर्सच्या टोळीचा पाठलाग करत असतानाच त्यांना एक नर्सची टोळीमधला माणूस हाती लागतो आणि सत्या नेमका आता ही खबर रागिणीला देतो की मॅडम, अहो त्या भूमीच्या वकिलाने आपल्या एका नर्सच्या टोळीतील व्यक्तीला पकडलंय, आता आपलं काही खरं नाही, आपल्याला आता त्या नर्सच्या टोळीतील व्यक्तीला आपल्या साईडने वळवावंच लागेल, म्हणजे त्याला शोधावं लागेल. मग आता रागिणी म्हणते काय बोलताय काय सत्या तुम्ही? तेव्हा आता संत्या, अरे आपल्याला गप्प बसून नाही चालणार, आता आपल्याला कामाला लागावं लागेल. म्हणून आता ही रागिणी लगेच आता भूमी आणि आकाश कुठे आहे, ते काय करताय, कुठे गेले त्याची इन्क्वायरी करून त्या लोकेशनवर पोहोचते. तेव्हा आता भूमी आणि आकाश हे दोघंही गायकवाड बरोबर रस्त्यामध्ये उभं राहून बोलत असतात की आपल्याला त्या नर्समधल्या टोळीतील त्या व्यक्तीला आता आपल्या हाती लागला आहे, तर त्याच्याकडूनच पुरावा मिळवावा लागेल की ह्या सगळ्या प्रकरणामागे कोण आहे, कारण माझ्या क्षितिजाला कोणी किडनॅप केलं होतं त्या नर्सने.
कोणाच्या सांगण्यावरून हा डाव साधला होता याचं आपल्याला सगळं काही मिळू शकतं आणि म्हणूनच आता आपल्याला कामाला लागावं लागेल असं ते दोघंही म्हणत असतात. पण इकडे आता भूमी रस्त्यामध्ये गायकवाड सरांबरोबर जे पण काही बोललेले असते ते रागिणीने ऐकून घेतलेलं असतं. त्यामुळेच रागिणी म्हणते, अच्छा भूमी, तू माझ्या टोळीतील त्या व्यक्तीपर्यंत पोहोचायला चालली आहेस का? बघ आता मी काय करते. लगेच आता रागिणी संत्याला कॉल करते आणि म्हणते की लवकर त्या प्रीती नर्सला शोधा, तिचं लोकेशन ट्रॅक करा, आपल्याला तिकडे पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्याच वेळेला नेमकं आता ही प्रीती नर्स आणि तिच्या न नवरा दोघंही असं विचार करतात की आपण आता भूमीला कॉल करून सांगायचं का की आम्हाला तुमची तुमचं जे डील आहे ते मंजूर आहे म्हणून, कारण रागिनी मॅडम आपल्याला पैसेच देत नाही, आपण त्यांचं एवढं मोठं काम केलं, अजून त्यांनी आपल्याला एक रुपया पण दिला नाही. पण तेच जर आपण भूमीला ही बाळाचे क्षितिजाचं जे काही फुटेज आहे ते जर दाखवलं तर आपल्याला लाखोने पैसे देणार आहे ती मॅडम. मग आपण भूमीच्या साईडपेक्षा रागिणीची साईड सॉरी भूमीच्या साईडने होऊयात. भूमी आणि आकेश आकाशला आपण साथ द्यायला पाहिजे. त्यामुळे आपण एका दिवसात श्रीमंत होणार आहोत, दहा लाख रुपये एवढी रक्कम आपल्याला मिळणार आहे. तर असं त्यांचं बोलणं होतं आणि लगेच ती आता रागिणीला कॉल करून सॉरी भूमीला कॉल करून सांगते की मॅडम आम्हाला तुमचं डील मान्य आहे, तेव्हा कुठे भेटायचं आणि कधी ते सांगा. आता लगेच भूमी गायकवाडांना फोनवर सांगून देते की प्रीती नर्सचा स्वतःहून कॉल आला होता, आज तिने डील मंजूर केले, त्यामुळे आता आपल्याला त्या नर्सपर्यंत नक्कीच पोहोचता येईल. आणि भूमी खूपच खुश होते आणि तो वकीलसुद्धा म्हणतो की अरे वा, ही एकतर चांगली गोष्ट झाली. तुम्हाला असं वाटलं की त्या कामवालीमुळे तुमच्या मुलीला तुम्हाला भेटता येणार नाही, पण मला असं वाटते की ही नर्स आपल्याला ते फुटेज दाखवेल आणि लवकरच तुमची मुलगी ते फुटेज समोर आल्यामुळे तुमच्या हाती मिळेल. भूमी खूप खुश होते आणि आकाशला म्हणते की आकाश, अरे आज काय चाललंय काय, आज चांगलाच दिवस आहे म्हणावं लागेल, कारण आपल्याला आज प्रीती नर्स आपल्या बाजूने झाली. मग आकाश पण खूप खुश होतो. तेव्हा आता ही रागिनी, ही मूर्ख रागिनी त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकल्यामुळे आता लगेच संत्याला सांगते की प्रीती नर्सचं लोकेशन ट्रेस करा आणि तिकडे पोहोचा, कारण तिकडे भूमी आणि गायकवाड सर जाणार आहे, त्या अगोदरच आपण त्यांना खल्लास करू. तेव्हा तर रागिनी लगेच त्या लोकेशनवर पोहोचते, पण तिथे दुसरीच कोणीतरी बाई असते. मग आता ही बाई कोण आहे असं म्हटल्यावरती ती म्हणते की मी मेसमध्ये काम करते, माझा काही संबंध नाही आहे. त्यानंतर आता प्रीती नर्सचं लोकेशन ट्रेस केल्यामुळे प्रीती नर्स आणि तिचा नवरा त्यांना दोघांनाही रागिनी आणि संत्या जाऊन भेटतात. तेव्हा आता ते भेटल्यानंतर लगेच संत्या म्हणतो की काय रे, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही आमच्या बाजूने काम करत होतात ना, मग तुम्हाला चरबी आली आहे का? तेव्हा प्रीती नर्स म्हणते की मॅडम अहो एक महिना महिना उलटून गेला, आम्ही तुमची कामं केली, त्याच्या मोबदल्यात आम्हाला काय मिळालं? तेव्हा रागिनी चिडूनच म्हणते की तुम्हाला आम्ही पैसे पाठवणार होतो, तुम्हाला इथे कोणी राहायला सांगितलं होतं, तुम्हाला गोव्याला आम्ही जायला सांगितलं होतं ना. तेव्हा आता भूमी आणि तो गायकवाड इथे येईल आणि मग आमचं भांडं फोडणार आहात का तुम्ही? तेव्हा आता भूमी आणि गायकवाड सर दुसऱ्याच लोकेशनवर पोहोचलेले असतात. तेव्हा आता प्रीती नर्सने जिथून कॉल केलेला असतो ते लोकेशन वेगळंच कोणतं तरी असतं आणि तिथे दुसरीच कोणीतरी बाई त्यांना भेटते. तेव्हा आता नंतर प्रीती नर्सला भूमीसारखा कॉल करत असते, पण तिचा फोन not reachable लागतो. तेव्हा भूमीला टेन्शनच येतं. ती म्हणते की गायकवाड सर हे काय होते माझ्या बाबतीत, आत्ता थोड्या वेळापूर्वी तिने डील मंजूर केलं आणि ह्या ॲड्रेसवर आपल्याला कोणीही भेटलं नाही आणि आता तर तिचा फोन आता स्विच ऑफच येतोय. काय झालं काय? काय झालं असेल का? तिचं सत्य कोणाला कळालं असेल का? त्यांचा जो कोणी आहे त्यांना म्हणजे डील करणारा त्याने पाहिलं असेल का? तेव्हा भूमीला बरेच प्रश्न येतात आणि गायकवाड सर पण म्हणतात की हो ना, आपण आपण एकदम आता ह्या पुराव्याच्या जवळ पोहोचलो होतो, पण आपलं आता सगळं बिस्कटलं आहे, आता आपला प्लॅन हा काही सक्सेस नाही झाला, असं भूमीसुद्धा गायकवाडांना सांगू लागते. मग आता ही रागिनी आणि संत्या दोघंही आता प्रीती नर्स आणि प्रीती नर्सच्या नवऱ्याला म्हणतात की आता आम्ही तुम्हाला जिवंत कशासाठी ठेवू, सांगा ना, तुम्ही जर त्यांच्या बाजूने झालात तर आमचं पितळ उघडं करायचं आहे का तुम्हाला? मग आम्ही तुम्हाला जिवंत कसं ठेवणार? मग आता लगेच प्रीती नर्सला रागिनी गळाच दाब दाबायला लागते. तितक्यात एक माणूस मागून येतो आणि संत्याच्या डोक्यात लाकूड घालतो. संत्या खालीच पडतो तर रागिनी घाबरते. त्याच वेळेला आता एक माणूस पुन्हा तिथे आतमध्ये येतो आणि तो संत्याला वाचवतो. मग आता रागिनी आणि संत्याचे माणसांमध्ये आणि त्या प्रीती नर्समध्ये झटापट व्हायला लागते. लगेच आता प्रीती नर्ससुद्धा रागिनीला ढकलायला लागते आणि संत्या हा त्या प्रीती नर्सच्या नवऱ्याला मारू लागतो. त्या झटापटीमध्ये आता प्रीती नर्स कशी बशी त्या रागिनीच्या तावडीतून सुटते आणि बाहेरच धावायला लागते. तिच्या मागे रागिनी आणि सत्यासुद्धा धावायला लागतात. पण मग आता प्रीती नर्स ही दरवाजाच्या बाहेर जाते आणि पटकन दरवाजाची कडी बंद करते. प्रीतीचा नवरा आणि प्रीती नर्स हे दोघंही बाहेर असतात, तर रागिनी आणि संत्याला त्यांनी कोंडून ठेवलेलं असतं. ती मधूनच ओरडायला लागते की पटकन आम्हाला इथून सोड, नाही तर आम्ही दरवाजा तोडून तुमचा पाठलाग करून तुमचा जीवच घेऊ. त्यावेळेस आता प्रीती नर्स आणि तो माणूस पळूनच जातो. इकडे आता रागिनी त्या संत्याला म्हणत असते की हे काय झालं, आपण जर वेळेवर नाही ना पोचलो आणि ह्या प्रीती नर्सला नाही ना हाताशी धरलं तर ही तिकडे सगळं सांगून मोकळं होईल आणि आपलं भांडं फुटेल, त्यापेक्षा हा दरवाजा तोडा आणि पळा त्यांच्या मागे. आता ते दोघंही कडी कडी तर पॅक केलेलीच असते, पण दरवाजा काही तुटतच नसतो. तेव्हा आता रागी संत्याला रागिनी संत्याला म्हणते की हे काय होऊन बसले, आता ती प्रीती नर्स त्या रा भूमीला भेटेल, गायकवाडला भेटेल आणि सगळं सत्य सांगून टाकेल, तेव्हा आता आपण काय करायचं? संत्या म्हणतो काळजी करू नका, मी आत्ताच एका माझ्या पंटरला फोन केला आहे, त्याला ॲडजस्ट करायला लावली मी बाहेरची कंडिशन, तेव्हा आता आपण दरवाजा तोडू, तोपर्यंत पुढचं काम ते करतील. तेव्हा रागिणीच्या जीवात जीव येतो, पण भूमी इकडे म्हणते की माझा दिवसच खराब आहे, मला माझ्या मुलीपासून आजपासून भेटता येणार नाही, कारण त्या कामवालीने आता नकार दिलाय आणि माझ्याच विरोधात तिकडे जाऊन सांगितलं गीतांजली मॅडम मला खूप बोलल्या, तर आज आता प्रीती नर्स माझ्या हाताशी लागणार होती, ती पण आता सुटली, तिचा फोनही आता स्विच ऑफ आहे म्हटल्यावर नक्कीच तिचं हे भांडं फुटलं आहे, ती आता काही सांगेल की नाही याची पण अपेक्षा नाही आहे. त्यामुळे आकाश आता भूमीला समजावत असतो आणि मनुताईला आता भूमीचा चेहराच पाहत नसतो. ती आजीला म्हणू लागते की आजी हे काय होते माझ्या ताईच्या बाबतीत, बघा ना भूमीचं तोंड कसं झालंय, मला पाहत नाही हो तिची ही अवस्था, बिचारी रोज काहीतरी एक गोष्ट गेली की एक गोष्ट तिच्यासमोर उभीच राहते. बिचारी आज तिच्या मुलीला भेटणार होती, ती पण तिची अपेक्षा अपूर्णच राहिली. तेव्हा आता पुढे काय काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. तर तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा शुभविवाह.
धन्यवाद.